नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. कन्नड तालुक्यात बिबट्याचा हैदोस, नागरिक त्रस्त, वन विभाग सुस्त. कन्नड तालुक्यात विटा, खापरखेडा, रूपवाडी, पळसखेडा, जवळी, बोरसर, टाकळी, केसापूर, जैतापूर, जळगाव घाट, चापानेर या ठिकाणी सुद्धा बिबट्याने थैमान माजवले आहे. तर खापरखेडा या ठिकाणी एका शेतकऱ्याची गाय तर एकाचे वासरू फस्त केले व पळसखेडा येथील सुभाष काकडे यांच्यावर हल्ला केला आहे. हल्ला केल्याने त्यांचा मृत्यू झाले असे सांगण्यात येत आहे. यावेळी कन्नड तालुका संघ समितीचे अध्यक्ष डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, योगेश कोरडे, विलास भोजने, अतुल पवार, गणेश शिंदे, महेंद्र शेठ भोजने, तुकाराम भोजने, कल्याण सातपुते, प्रवीण बागुल, किसन थोरात, संपत कोरडे व संघ विलास खरात, सागर कोरडे, काकासाहेब खैरनार, डॉक्टर अंकुश भोजने, रवी भोजने इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. वन्यजीव प्राण्यांनी हैदोस घातला असून बिबट्याने दहशत माजवली आहे. तसेच रानडुक्कर पीक फस्त करत आहे. हरणांचा प्रमाण सुद्धा खूप जास्त वाढलेले आहे. बिबट्याने जनावरे खाल्ली एवढेच नव्हे तर माणसावर सुद्धा अटॅक करत आहे. त्या दृष्टीने शेतकरी, महिला वर्ग शेतात जाण्यास घाबरत आहे. त्यामुळे वन विभागाने यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी संपन्न करण्यात तालुक्यातून होत आहे. गावोगावी यांनी केंद्र लावावे व बिबट्यांना पकडून अभयारण्यात सोडावे असेही जनतेत चर्चा आहे. K B Marathi news reporter L V Pawar यांनी दिलेला वृत्तांत.
या मस्ती या ना इकडे या ना तुम्ही या ना.
या सगळे या या नाना या.
गावचे वेदना या या नुसतं मोया समोर या. काका या पुढे या.
नमस्कार, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील विट विटा या गावी आलो आहोत. या गावामध्ये नव्हे तर पूर्ण कन्नड तालुक्यामध्ये वाघाने, बिबट्याने व हरणाने असे थैमान घातलेले आणि शेतकऱ्यांनी वारंवार वन विभागाला कळवून सुद्धा ते दखल घ्यायला तयार नाही आहे. काही ठिकाणी तर पळसखेडा गावाजवळ तर एका इसमाचा मृत्यू झालेला आहे आणि असे मृत्यू जर कधी होत असेल तर याला जबाबदार कोण? आणि आता आपल्या सोबत बरेचसे ग्रामस्थ सुद्धा आहे आणि त्यांच्याकडून आपण थोडक्यात त्यांच्या प्रतिक्रिया आपण थोडक्यात अ, जाणून घेऊ आणि त्यांचे काय प्रॉब्लेम आहे. आणि हा मागच्या काही काळामध्ये डॉक्टर अण्णासाहेब शिंदेंनी यांच्याकडे अहवाल सुद्धा दाखल केला होता की हरणाचा प्र प्रकल्प तलवाडा इथं करावा, परंतु शासनाने त्या गोष्टीकडे अंमलबजावणी सुद्धा केली नाही आणि काळजी सुद्धा केली नाही. जर ते केलं असतं तर हरणापासून होणारा जो म शेतकऱ्याचे नुकसान आहे ते टाळल्या गेली असती. आणि योगा ते सुद्धा आज आपल्या सोबत आहे, त्यांचे सुद्धा आपण थोडक्यात मनोगत जाणून घेऊ. तुमचं पूर्ण नाव सांगा.
डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष.
आता हे संपूर्ण कन्नड तालुक्यामध्ये आपला वन विभागाचे जे वन्य प्राणी आहे, वन्य प्राण्याला हे जखम सुद्धा होऊ देत नाही, परंतु लेकरबाळाच्या म्हणजे घशातील जे अन्न आहे ते वन विभागाच्या प्राण्याकडून नुकसान होतीये, तर याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नाही, मुळात या ठिकाणी कन्नड तालुक्यामध्ये सध्या वाघ असेल, बिबट्या असेल यांनी थैमान घातलंय.
हा.
गेल्या सहा महिन्यापूर्वी ऋषिकेश राठोड नावाचा जो मुलगा आहे भांबरवाडीचा, त्याला वाघाने खाल्लेलं आहे.
हा.
मागच्या द- दहा दिवसापूर्वी सुभाष लक्ष्मण काकडे यांचा सुद्धा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे.
हा.
आणि सुभाष काकडेचा मृत्यू होऊन दहा दिवस झाले, अद्याप सुद्धा वन खात्याने खडकू सुद्धा त्यांना मदत दिलेली नाहीये.
हा.
मुळात वन्य प्राण्यांनी त्यांचं त्यांचा मृत्यू झालेला आहे, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. असा असताना वन खात्याने ताबडतोब त्यांना पंचवीस लाखाची मदत दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट, आता इथं पळसखेडा लागून खापरकडा शिवार आहे, विटा शिवार आहे, आवरळी शिवार आहे, या सगळ्या शिवारामध्ये बिबट्या गेल्या द- दहा ते पंधरा दिवसामध्ये म्हणजे काकडेंना खाल्ल्यानंतर या ठिकाणी अनेक लोकांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे. या ठिकाणी आमच्या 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 गावात जो कुर्डे म्हणून मुलगा आहे, त्यांना परवा अ, परवा व्हिडिओ पण काढला. आणि असं सगळं असताना वन खातं या ठिकाणी दुर्लक्ष करतं. वन खात्याला आमचं स्पष्ट सांगणं आहे, तुम्ही दोन दिवसामध्ये जर पिंजरा नाही बसवला तर सोमवारी सोमवारनंतर मी स्वतः वन खात्याच्या ऑफिसला जाऊन कुलूप लावणार आहे. मुळात ते वन खात्याचे लोक पगार घेतात. आज या ठिकाणी गौताळा अभयारण्य आमच्या कन्नडमध्ये, यांचं कार्यालय कन्नडला असतं, हे संभाजीनगरला राहतात, तिथनं म्हणजे गलेलठ्ठ पगार घेतात. त्या अधिकाऱ्याला माझं सांगणं आहे की चोवीस तासामध्ये तुम्ही त्या ठिकाणी तात्काळ कारवाई जर नाही केली तर सोमवारी वन खात्याच्या ऑफिसला मी स्वतः कुलूप लावणार आहे. आमचं म्हणणं हेच आहे की या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प झाला पाहिजे, कारण गौताळा अभयारण्यामध्ये वाघ आले आणि मुळात ही साखळी अशी आहे, जिथं वाघ राहतो तिथे बिबटे राहत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी वाघ आलेल्यामुळे ते बिबटे सगळे बाहेर प आज पळालेले आहेत. अनेक लोकांचे कोणाचे कुत्रे खातात, कोणाचे वासरं खातात, आमच्या विट्याला होत नाही. आज आज या ठिकाणी अं, बंडू निकमची ग- गाय खाल्ली, त्याचप्रमाणे अतुल पवारची सुद्धा गाय खाल्ली, त्यांना सुद्धा खडकू या वन खात्याने दिला नाही. मग किती लोकांचा म- बळी गेल्यानंतर हे लोक या ठिकाणी त्याचा त्याचा बंदोबस्त करणार आहे. ताबडतोब त्या ठिकाणी दोन दिवसात त्यांनी या ठिकाणी पिंजरा लावला पाहिजे, बिबट्या पकडला पाहिजे. आणि जर नाही कारवाई केली तर आम्ही त्या वन खात्याला त्या ठिकाणी कुलूप लावू. मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी वनमंत्री गणेश नाईक साहेब यांना स्वतः मी भेटलो आणि कन्नड तालुक्याच्या वतीने आमच्या संघर्ष समितीची मागणी आहे की कन्नडला गौताळा अभयारण्यामध्ये त्या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प झाला पाहिजे. ती सुद्धा वनमंत्र्यांना आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. वनमंत्र्यांनी त्या ठिकाणी कारवाई करू असं सांगितलं, पण अद्यापर्यंत कुठली कारवाई झाली नाही. म्हणून या ठिकाणी कन्नड तालुक्यात अशी अवस्था झाली आहे, आज या ठिकाणी लोकांना शेती करणं दुरापस्त झाले, रोजगार सुद्धा शेतात जायला तयार नाही, घरच्या बाया सुद्धा शेतात जायला तयार नाही. मग वन खात्याला आमचं म्हणणं आहे, आमची शेती तुम्ही सांभाळा, आम्हाला मदत द्या. त्या ठिकाणी एकरी पंचवीस म्हणजे एकरी म्हणजे पन्नास हजार रुपये आम्हाला मदत द्या, आमची शेती तुम्ही सांभाळा. आज त्या ठिकाणी हरणा झालेल्या आहेत, हरणाच्या वासाने बिबटे येतात. आज त्या गौताळा अभयारण्यामध्ये त्या ठिकाणी वाघ असल्यामुळे ते बिबटे बाहेर येतात आणि रानडुकरांनी सुद्धा शेती फस्त केली आहे. आज या ठिकाणी चांगला पाऊस पडा, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर थोडं हसू आहे, बा आपली मका चांगली येणार, मकाला दोन दोन कंदडं लागले. पण आज परिस्थिती आहे त्या संपूर्ण परिसरामध्ये रानडुकरांनी हैदोस घातलाय, रानडुकर सुद्धा त्या ठिकाणी मकाचं त्या ठिकाणी नुकसान करतायत. असं सगळं होत असताना वन खात्याने घरी न बसता ताबडतोब कारवाई कारवाई करावी ही आमची मागणी.
एकदम महत्वाचं बोलले तुम्ही. आता मला म्हणा एक म्हणायचं, तुम्ही मागच्या वर्षी सुद्धा लेखी निवेदन दिलेलं होतं वन विभागाला, त्याच्यावर रिप्लाय काय दिलाय त्यांनी?
नाही, आता त्या टायमाला मागच्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला विभागीय आयुक्त कार्यालयासमोर मी स्वतः उपोषणाला बसलो होतो. त्याही टायमाला आमची हीच मागणी होती की त्या ठिकाणी बा आमचं जे कन्नड तालुक्यामध्ये व्याघ्र प्रकल्प झाला पाहिजे. तर त्या टायमाला नुकतंच त्या ऋषिकेश राठोडला राठोडचा मृत्यू झाला होता. आणि असं असताना आता का परवा आमच्या पळसखेड्याच्या माणसाला खाल्लं. आज त्या पळसखेड्याच्या आजूबाजूला तीन किलोमीटर त्या एरियामध्ये आज या ठिकाणी बिबटे फिरतायत, अनेक लोकांच्या कॅमेऱ्यात ते आले, अनेक लोकांनी त्या ठिकाणी बघितलेले आहेत. असं असताना वन खातं नुसतं थातूर मातूर येतं, येऊन पाहतात आणि आम्ही हे करू आम्ही ते करू. वन खात्याला माझी विनंती आहे, तिकडे बसू नका, ताबडतोब पळसखेडा शिवारात या, खापरखेडा शिवारात या. आणि जर सोमवारपर्यंत तुम्ही ॲक्शन नाही घेतली तर त्या ठिकाणी सोमवारी चार वाजता मी त्या कार्यालयाला कुलूप ठोकणार आहे. या निमित्तानं कलेक्टर साहेब असतात असतील, त्याच्याप्रमाणे उपविभागीय अधिकारी असतील, तहसीलदार असतील, यांना माझी विनंती आहे आपण या अधिकाऱ्यांना कामाला लावायला लावा. इकडे आम्ही जगायचं का मरायचं अशी सगळी परिस्थिती असं असताना वन खात्याला हातावर हात घालून त्या ठिकाणी बसता येणार नाही. तात्काळ कारवाई त्यांनी केलीच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
एकदम महत्वाची अशी मागणी आहे आणि आपल्यासोबत बरेचसे शेतकरी सुद्धा आहे. हा, नाव काय तुमचं?
अतुल पवार.
काय सांगू शकतो तू या वन्य प्राण्याबद्दल?
आत्ताच सोमवारच्या दिवशी इथे शेतामध्ये मला बिबट्या आढळून आला.
हा.
पोला पोलीस बंदोबस्तासाठी दीड वाजता रात्री त्यांनी फोन केला, पेट्रोलिंगसाठी ते आवराळ्याला जातात.
हम्म.
जा त्यांनी दीड वाजता वाजता कळवल्यानंतर मी जेव्हा सकाळी उठलो पाच वाजेच्या सुमारास, पाच वाजेच्या सुमारास मला बिबट्या आढळून आला. त्याच्यानंतर मी वन खात्याला बोलावलं, वन खात्याने त्याची माग वगैरे ब- बघितली, त्याच्यावरून त्यांनी दा- सांगितलं का मग बिबट्या आहे म्हणून, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही.
हम्म. नाव काय तुमचं?
त्याला विचारतो बिबट्याला.
सागर कोरडे, विटा.
गाव कोणतं?
आता हे बिबट्याबद्दल, वाघाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आम्हाला बिबट्या वाघाबद्दल आम्हाला शेतात जाण्याची भीती झाली.
हा,
आम्हाला अं, दोन चार जण मिळून जावं लागतं आणि आमच्या गावात अं, गावात म्हणजे शेतात मजूर येत नाही कामाला. ते म्हणतात तुम्ही सोबत चला. आता हे कसं शक्य आहे? त्याच्याकडे त्यांना तात्काळ त्याची सोय करावी.
म्हणजे <clears throat> भाऊ नाव काय तुमचं?
भाऊसाहेब खैरनार, विटा.
गाव कोणतं? विटा. आता हे तुमचं जे नुकसान व्हायला लागलं, रानडुकराचं नुकसान होतं, बिबट्याच्या धाकानं शेतात महिला शेतात जायला तयार नाहीये, याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
काल संध्याकाळीच आमच्या शेतामध्ये अठ्ठेचाळीस खापरखेडा अठ्ठेचाळीस गटात पाहिला संध्याकाळी सात साडेसात वाजता.
हो, हा हा
तर ते जनावराला चक्कर मध्ये होते, त्याच्यामुळे ते वाचले नाही तर बाहेरच असते. संध्याकाळच्या टायमाला ते येऊन गेले.
हम्म.
तर म्हणजे माणूस घरी राहू का शेती म्हणजे जनावराजवळ थांबायचं, हे तुम्हीच पाहा आता काय करायचं.
हा, म्हणजे एकंदरीत ॲज it is म्हणजे प्रत्यक्ष पुरावा आहे, यांच्या शेतामध्ये ये- येऊन गेला. जर त्या जनावराला कुंपण नसतं तर ते जनावर सुद्धा या वाघाने अ, अ, हल्ला करून हस्त केले असते. अजून आपल्यासोबत बरेचसे
याचं पण घे, याला व्हिडिओ काढ, याला तीन चार वेळेस पाहिलाय.
बरेचसे कर्मचारी आपला गावकरी आहे. नाव काय तुमचं?
गणेश भोजने.
तुम्ही याबद्दल काय सांगू शकता?
दररोज आता हे कोणाला न कोणाला आढळून येऊ राहिला आणि कुणाला त्रास होतोय. लोक रोजंदारांना येत नाही, मजूर शेतात जायला घाबरत आहे आणि दररोज कोणाला न कोणाला दिसत आहे.
म्हणजे एकंदरीत प्रमाण खूप वाढलेलं आहे बिबट्याचं. आणि भाऊ नाव काय तुझं?
सचिन कोरडे, विटा.
गाव कोणतं? तू काय सांगू शकतो या बिबट्याबद्दल?
मी काल एकशे छत्तीसमध्ये या गट नंबर खापरखेड्यामध्ये मला विहिरीवर बसलेला आढळला.
हां
मग मी साहेबाला तसं कॉल करून बी सांगितलं का बा इकडं बिबट्या आहे म्हणून.
हां, म्हणजे कोणत्या वन विभागाला सांगितलं का?
त्यांना हो, त्यांना बी सांगितलं, आपल्या शिंदे साहेबाला बी सांगितलं मी का बा इकडं बिबट्या दिसलेला आहे, परवा बी दिसला, काल बी दिसला.
हां हां, शिंदे साहेबाला. हां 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 हम्म,
पण त्यांना वन अधिकारी येऊन त्यांना ब ॲक्शन काही घेतलेली नाही.
हम्म,
तर नुसती येऊन पाहणी करत्या आणि बस जे ते चालू आहे त्यांचं बस.
हम्म. ठीक आहे. म्हणजे संपूर्ण कन्नड तालुका संपूर्ण कन्नड तालुका वन विभागाच्या वन्य प्राण्यापासून भयभीत झालेला आहे आणि वन विभागाचे अधिकारी कर्मचारी फक्त आपलं कार्यालय सांभाळत आहे. तर त्यांनी ताबडतोब वन विभाग मंत्री साहेब त्यांना आमची विनंती आहे, मीडियाची विनंती आहे की तुम्ही या लोकांना कामाला लावून ताबडतोब पिंजऱ्याची व्यवस्था करा. तुमची जी सिस्टम असेल त्याच्यात तुम्ही वापर करा, जेणेकरून आमच्या शेतकरी बांधवांचे नुकसान होणार नाही, जीवितहानी होणार नाही. प्रत्यक्ष जीवितहानी झालेली आहे या ठिकाणी, तरी तुम्ही डोळे झाकून बसलेले आहे. व्हॉट नेमकं हे काय प्रकार आहे हे सुद्धा तुमच्या लक्षात यायला पाहिजे आणि शेतकरी बांधवांना तुम्ही तुम्ही मदत केलीच पाहिजे. आता डॉक्टर अण्णासाहेब शिंदेनी सांगितलं का बा सुभाष काकडे नावाचा माणूस या हल्ल्यामध्ये म- मरण पावला. त्यांच्याकडे सुद्धा वन विभागाचे लोक कोणी अद्याप आलेले नाही आहे. तरी सदर वन विभागाने यांच्यावर कारवाई करावी. You C N न्यूजसाठी एल व्ही पवार, नमस्कार.
हा, त्याचं काय नाही.
हो, तू तू पण घे.
पेपरला ऐकत नाही बा.
जवळ ये. पुढे या.
मग.
कुठं कवडे?
उपविभागीय अधिकारी वन विभागाचे, त्याच्याकडे तीन जिल्हे आहेत, तीन तालुके, गंगापूर, वैजापूर आणि कन्नड.
नमस्कार. आज आपण कन्नड तालुक्यातील विटा या गावी आलो आहोत. या ठिकाणी वन विभागाचे वन्य प्राण्यांनी खूप नुकसान केले नव्हे तर अ, प- पळसखेडा येथील सुभाष काकडे यांचा मृत्यू झाला या बिबट्याच्या मा माध्यमातून. आणि आत्ताच जे संघर्ष समितीचे अध्यक्ष डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांनी कवडे उपविभागीय अधिकारी यांच्याशी सुद्धा चर्चा केली, आपल्या समोर चर्चा केली आणि ते सुद्धा उडवडीचे उत्तर देत आहे. म्हणजे हे वन विभाग नेमकं अ, जनतेच्या जीवाशी खेळ खेळतोय असं सुद्धा या ठिकाणी दिसतंय. आणि विशेष म्हणजे लेडीज या बिबट्याच्या धाकाने शेतात कामाला जायला तयार नाही आहे आणि जीवितहानी या ठिकाणी जनावरांची होतीये, तरी वन विभाग हे डोळे झाकून बसलेले आहेत. आणि ताबडतोब शिंदे साहेबांची मागणी केली आहे, या भागामध्ये पिंजरा बसवायला पाहिजे. तसं हे कन्नड तालुक्याचे जे कर्मचारी अधिकारी यांनी दखल घेऊन हा पिंजरा बसवायलाच पाहिजे. आणि कन्नड त- वि- विट्यालाच नाही तर पूर्ण कन्नड तालुक्यातच यांनी दहशत मा- माजलेली आहे आणि ही दहशत थांबवावी आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी डोळ्यात झा डोळ्यात तेल घालून काम करावं या अशी सुद्धा अ, ग्राम ग्रामस्थांची मागणी आहे.
हॅलो, गावातच अजून
K,B न्यूजसाठी एल व्ही पवार, नमस्कार.
नाही.